नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. पण माहिती काय आहे तर आपल्याला माहिती आहे नुकतीच पोलीस भरती प्रक्रिया जाहीर झालेली आहे की ज्यामध्ये पंधरा हजार सहाशे एकतीस पदांची नुकतीच की ज्याची मंत्रिमंडळानेही मंजुरी दिलेली आहे आणि नुकतीच काही दिवसामध्ये आपल्याला ही कार्यवाही चालू होताना दिसेल की ज्यामध्ये संपूर्ण जिल्हा न्याय पद्धतीने जागांची संख्या असेल की तिथं भरती प्रक्रिया संपन्न कशा प्रकारे होईल या संदर्भात व्हिडिओ थ्रू मागेही आप-, तुम्हाला बऱ्याच वेळा संपूर्ण विषयी माहिती सांगितली आहे. आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत नक्की आपल्यासाठी पंधरा हजार सहाशे एकतीस पदांची तर भरती जाहीर झाली आहे. खरं पाहता सगळ्या सगळ्याच्या सगळ्या जागा आपल्याला उपलब्ध झाल्या आहेत का? तशी पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील सर जी असणारी पोलीस भरती आहे आणि पोलिसांची संख्या आहे ती देशाचा जर विचार करायला गेला तर सर्वात मोठी असणारी ही संख्या नक्कीच जागांची संख्यांचा आता मुद्दा काय आहे तर पदभरती एवढी जाहीर होऊन देखील सतरा हजार सहाशे सत्त्याण्णव पदे खरंच रिक्त आहेत का? आलेली माहिती काय आहे जाणून घेऊयात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, ही आता होऊ घातलेली जी पोलीस भरती आहे की ज्यामध्ये एकूण पंधरा हजार सहाशे एकतीस पदे, पदांची संख्या खूप मोठी आहे आणि याच्या परिपूर्ण तयारीसाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी, इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी तुमच्यासाठी एक बॅच लॉन्च करत आहेत, ध्येय वर्दी थ्री पॉईंट झिरो बॅच, की ज्यामध्ये रेकॉर्डेड स्वरूपाची असणारी बॅच की ज्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला अध्यापन करणार आहे आणि माफक शुल्कामध्ये अगदी फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला या बॅच थ्रू परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल. एकदा का तुम्ही बॅच जॉईन केली, वर्षभर तुम्ही बॅचशी संलग्न राहू शकता आणि परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल. सगळी वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत, खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे, अकॅडमीचा पत्ता आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची आहे दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करू शकता किंवा प्रत्यक्ष अकॅडमीला भेट देऊ शकता. पण नुकतीच आता पुढारी विशेषामध्ये आलेली बातमी बघूयात आणि त्याच्यातून संपूर्ण गोष्टीची उहापोह आपण याद्वारे कर-, करू शकू. गुन्ह्यांच्या, गुन्ह्यांचा संख्या जर बघितली लाखाचा आकडा आहे आणि पोलीस बळाचा तुटवडा अशी बातमी हेडिंग आहे आणि ज्यामध्ये नमूद काय केलं गेलेलं आहे बघा की पंधरा हजार सहाशे एकतीस नुकतीच पदांची आता भरती प्रक्रिया मंत्रिमंडळाची मंजुरी देण्यात आलेली आहे. बातमी काय आहे, या भरतीनंतरही सतरा हजार सहाशे सत्त्याण्णव पदे रिक्त दाखवत आहेत. दोन हजार बावीस मध्ये प्रसिद्ध करण्यात आलेल्या राष्ट्रीय गुन्हे अन्वेषण संस्थेच्या अहवालानुसार राज्यात पाच लाख एकोणचाळीस हजार आठशे गुन्ह्यांच्या नोंदी होती. दोन हजार एकोणीसची आकडेवारी बघितली तर एकोणतीस हजार पाचशे सत्तर गुन्ह्यांची आणखीन त्यामध्ये भर पडली. म्हणजे अवघ्या तीन वर्षात पाच पॉईंट एकोणपन्नास टक्के गुन्ह्यांची नोंद वाढली आणि दोन हजार पंचवीसची आकडेवारी पाहिली तर आणखीन संख्या वाढताना दिसते. म्हणजे गुन्ह्यांची संख्या वाढते, परंतु आप तुलनेत अपुऱ्या पोलीस बळाचा प्रश्नही अद्याप कायम आहे. राज्य सरकारने माहिती आहे नुकतीच पंधरा हजार सहाशे एकतीस पदांची रिक्त भरता भरतीची घोषणा केली गेलेली आहे, तरीही सतरा हजार सहाशे सत्त्याण्णव पद मंजूर पदांच्या भरतीचा प्रश्न मात्र कायम आहे. म्हणजे तेवढी अजून सुद्धा रिक्त पद दाखवली जात आहेत. भारतातील सर्वात मोठ्या पोलीस दलांपैकी एक, मी अगोदरच उल्लेख केला, महाराष्ट्र पोल पोलिसांची संख्या किंवा असणाऱ्या रिक्त पदांची संख्या पाहता महाराष्ट्र पोलीस दल हे देशातल्या एक नंबरच्या संख्येने असणारं पोलीस बळ. अठ्ठ्याण्णव हजार आठशे सत्तर इतके कार्यरत पोलीस संख्याबळ आहे, तर मंजूर संख्याबळापैकी असताना एक लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे सत्तर इतके कार्यरत असणारं संख्याबळ आणि मंजूर किती आहे दोन लाख एकवीस हजार दोनशे एकोणसाठ इतकं आहे, ज्यापैकी तेहतीस हजार तीनशे अठ्ठावीस एवढी रिक्त पदे आहेत. आणि नुकतंच त्यातले काही पदांची आपण जाहीर केलेली भरती पाहता सतरा हजार सहाशे सत्त्याण्णव पदे अजूनही तेवढी संख्या रिक्त आहे. यामध्ये सर्व जिल्ह्यातील पोलीस दलात मनुष्यबळाची चणचण असल्याने उपलब्ध मनुष्यबळाकडेच अतिरिक्त जबाबदाऱ्या सोपवल्या जात आहेत. म्हणजे खरंच पोलीस दलावरती किंवा असणाऱ्या पोलीस बळावरती किती मोठं ताण आहे किंवा किती मोठा कामाचा लोड आहे या गोष्टीवरून लक्षात येत आहे. बाल गुन्हेगारी, भ्रष्टाचार, आर्थिक गैरव्यवहार, सायबर गुन्हे गुन्हेगारी, खून, ज्येष्ठ नागरिकांवरील होणारे अत्याचार या सगळ्याच गोष्टीबाबत आपल्याला समस्या आपल्या महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस गुन्हेगार गुन्हेमध्ये प्रमाण वाढताना दिसतंय. गुन्हेगारीचं प्रमाण देखील इथे गेलंय. महाराष्ट्रात देशात जर क्रमांक बघितला चौदा हजार तीनशे एकाहत्तर पाचवा क्रमांक आहे बाल गुन्हेगारीमध्ये. भ्रष्टाचाराच्या बाबतीत सहाशे चौसष्ट आर्थिक गैरव्यवहार प्रथम क्रमांक, सायबर गुन्हेगारीत पाच हजार चारशे शहाऐंशी यामध्ये चौथा क्रमांक आहे. ज्येष्ठ नागरिकांवरील अत्याचार चार हजार नऊशे नऊ प्रथम क्रमांक आहे. अनुसूचित जातींच्या व्यक्तीवरील अत्याचार दोन हजार पाचशे एकोणसाठ, जमा जमाती संवर्गातील व्यक्तींवरती अत्याचार सहाशे त्रेसष्ट, आर्थिक गुन्हेगारी बारा हजार चारशे बावन्न. ही नुकतीच दोन हजार बावीस ची राष्ट्रीय गुन्हे अन्वेषण संस्थेनुसारचा अहवाल प्रदर्शित केला, ही ती आकडेवारी. आणि एक लाख लोकसंख्येमाग संख्या इथं तर बघा फक्त एकशे बहात्तर पोलिसांची संख्या आहे. म्हणजे खूपच आपल्या दृष्टी या दृष्टिकोनातून खूप एक विचार करायला लावणारी ही संख्या दिसते आपल्याला. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्या आहे अकरा कोटी तेवीस लाख बहात्तर हजार नऊशे बहात्तर आणि दोन हजार पंचवीस पर्यंत लोकसंख्या बारा कोटी त्र्याऐंशी लाखापर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे. आणि एक लाखामागे फक्त एकशे बहात्तर एवढीच पोलीस संख्या आपल्याला दिसते. अतिरिक्त कामाचा वाढता ताण बघतोय आपण, गुन्हेगारीचं तर प्रमाण वाढतंय, त्या प्रमाणामध्ये पोलिसांची संख्या आहे का तेवढी? अजिबात नाही. आणि त्याच्यामुळं वारंवार बघतोय आपण, याशिवाय गुन्हे टाळणे, गुन्ह्यांवरती खटले दाखल करणे, सरकारी तिजोरी खाजगी सार्वजनिक मालमत्तेचं संरक्षण यानंतर अनेक कामाचं वर्कलोड म्हणा किंवा अतिरिक्त ताण पोलिसांवरती येऊन ठेपलेला आहे. अठ्ठ्याहत्तर टक्के नदी निधी भरतीला देखील टाळाटाळ. राज्यात अर्थसंकल्पात गृह विभागाला भरभरून निधी दिला जातो. यापैकी अठ्ठ्याहत्तर टक्के निधी केवळ पोलीस खात्यावरती खर्च केला जातो. मात्र अशाही रिक्त पदे भरली जात नसल्याने आश्चर्य व्यक्त केलं जाते. म्हणजे ही सुद्धा एक विचार करायला लावणारी गोष्ट आहे. यामध्ये आकडेवारी दिसते, एकूण बारा आयुक्तालय आहेत, ज्यामध्ये एकूण पोलीस बळ किती आहे एक लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे सत्तर. मंजूर संख्याबळ किती आहे दोन लाख एकवीस हजार दोनशे एकोणसाठ. रिक्त आहे तेहतीस हजार तीनशे अठ्ठावीस आणि त्यातले महिलांची संख्या टोटलमध्ये बघतोय छत्तीस हजार ब्याण्णव. म्हणजे नक्कीच आलेली बातमी एक विचार करायला लावणारी आहे की एवढी जरी आपल्याला दिसतोय आकडा पंधरा हजार सहाशे एकतीस पदांची पोलीस भरती होते तरी देखील एवढी पदे सर्रास रिक्त दिसत आहेत. म्हणजे यदा कदाचित जर उद्या उद्याच्या आणखीन प्रोसेसमध्ये कारवाईमध्ये आणखीन संख्या वाढेल, यामध्ये आपल्याला एक संभ्रमावस्था दिसते आहे. ती आकडेवारी तशी पाहायला भरपूर मोठी भरती आहे, पण अजूनही संख्या वाढण्याची शक्यता आहे, कारण रिक्त जागा तशा भरपूर आहेत. मध्यंतरीचा एक व्हिडिओद्वारे सुद्धा मी तुम्हाला स्पष्ट केलेला आहे की चालक वाहक जी चालक या पदाची जी रिक्त पदं आहेत एका आयुक्तामार्फतही त्यांची मागणी केली गेली आहे की सध्या खूपच तुटवडा आहे त्या त्यामध्ये संख्येमध्ये सुद्धा, म्हणजे त्याचीही संख्या वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून या गोष्टी आपण पॉझिटिव्हली घेतल्या तर नक्कीच विद्यार्थ्यांना आणखीन जर संख्या वाढली तर नक्कीच आणखीन खूप मोठ्या जागेवरती संधी उपलब्ध विद्यार्थ्यांसाठी होऊ शकते. चला विद्यार्थी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करणं आवश्यक आहे. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तुर्तास मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. Good bye and take care.